काल मुंबईसह परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रवाशांचे मोठे हाल झाले होते. मात्र आजही रेड अलर्ट देण्यात आल्यानं ठाणे रेल्वे स्थानकावर प्रवाशांची गर्दी तुलनेनं कमी पाहायला मिळाली. मात्र आजही पाऊस पडणार म्हणून अंदाज वर्तवला गेला होता, पण आज सकाळपासून पाऊसच पडला नाहीये. पावसाचा अंदाज खरं तर होता म्हणून ठाणे रेल्वे स्थानकावर प्रवाशांची गर्दी कमी दिसते आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी.
काल आठवड्याचा पहिला दिवस होता, कामावर जायचा पहिला दिवस होता आणि सोमवार होता. पण काल पावसाने संपूर्ण mumbai, ठाणे जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्रभर जोरदार पाऊस पडला आणि याचा परिणाम जो आहे तो लोकांच्या कामावरती झाला होता. विशेष करून मुंबईची लाईफलाईन मानली जाणारी मध्य रेल्वे जी आहे किंवा रेल्वे लाईन जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये प्रभावित झाली होती आणि साधारणपणे पहाटेपासून ते दुपारपर्यंत गाड्या ज्या आहेत त्या नव्हत्या. त्यामुळे अनेक चाकरमानी जे आहेत ते कामाच्या पहिल्या दिवशी जायला जे आहे त्यांना जाता आलं नाही किंवा ते खूप उशिरा पोहोचले. आज मंगळवार आहे आणि आजच्या दिवशी हवामान खात्याने अंदाज व्यक्त केला होता की मोठ्या प्रमाणामध्ये आज पाऊस पडेल, रेड अलर्ट जो आहे तो जारी केला होता. पण पहाटे 4 वाजेनंतर पाऊस जो आहे तो पूर्णपणे थांबलेला आहे आणि ऊन पडलेलं आहे. ठाणे रेल्वे स्थानकावरची परिस्थिती आहे. एरवी आपण जर पाहिलं तर सकाळच्या वेळेस या प्लॅटफॉर्मवरती भरपूर गर्दी असते, पण हवामान खात्याने जो अंदाज व्यक्त केलेला होता की आज पावसाची शक्यता जास्त आहे आणि त्यामुळेच बरेच चाकरमानी जे आहेत ते चाकरमानी आलेले नाही आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज रेल्वेला जी आहे ती गर्दी देखील कमी पाहायला मिळते. रेल्वेच्या गाड्या ज्या आहेत ते वेळेवर आहेत. आपल्यासोबत काही प्रवासी आपण त्यांना विचारूया. दादा, काल खूप खूप पाऊस होता, हवामान खात्याचा अंदाज नव्हता पण काल खूप पाऊस पडला, रेल्वे सेवा कोसळली. आज हवामान खात्याचा अंदाज होता की रेड अलर्ट आहे, मोठा पाऊस पडेल आणि इथे पाऊस पडलेला नाही आणि त्यामुळे लोक जी आहेत ते आज कमी आलेली दिसत आहेत.
काय आहे, लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे. प्रत्येक दिवसामध्ये काही ना काही ते रेल्वेचं प्रॉब्लेम असतात आणि त्याच्यामुळे लोकांना वाटतं की आज पण गाड्यांचं काय लेट असेल, त्यामुळे घरीच लोकं राहिलेले आहेत.
जो अंदाज दिए थे उसके बारे में.
कल मैं भी आया था, 11 बजे यहाँ पे था, ट्रेन नहीं जा रही थी, बारिश कंटिन्यू चल रहा था, तो ट्रेन नहीं जा रहा था, फिर मैं वापस अपने घर चला गया। मैं भी यही सोच रहा था कि आज बारिश गिरेगा, लेट सो के उठा, नहीं जाने का मन था, लेकिन देखा मौसम साफ था, बारिश नहीं हो रहा था, फिर फटाफट उठा, तैयार हुआ, मैं कहा नहीं ऑफिस चलेंगे। तो मुझे लगता है कि आज कल का सोच के जो कि आज बारिश होगा और फिर नहीं ट्रेन चलेगा, इसकी वजह से आज भीड़ कम है।
भीती वाटत होती. आम्ही गावी कोकणात जाणार आहेत मांडवी गाडीला, ते होते, त्यामुळे भीती वाटत होती की काय प्रवासमध्ये होते काय.
पण आज पाऊस नाही.
नाही, आज पाऊस नाही.
दादा, काय सांगाल, काल पाऊस होता म्हणून, काल पाऊस नव्हता म्हणून सांगितलं होतं आणि आज पाऊस नाही, आज सांगितलं पाऊस पडणार आहे. त्या अंदाजामुळे कुठेतरी आपला किंवा आपण थोडं कन्फ्यूज होतो, लोक त्यामुळे कमी दिसतात आज.
मेंटली डिस्टर्ब होतो. हो. नाही, कसं असतं मग त्या हिशोबाने माणूस बाहेर पडतो ना. पाऊस पडणार म्हटलं की माणूस करतं, गाड्यांचं पण टायमिंग नसतं आणि माणूस मग त्याप्रमाणे हे करतो आणि सेफली म्हणून घरी राहतो आणि नेमका पाऊस नसतो आणि मग गाड्या व्यवस्थित असतात, असं होतं. आता आज म्हणाले पाऊस आहे, पण आज तर काहीच नाही, थेंबच नाही पावसाचा. म्हणजे आज तरी व्यवस्थित आहे, I hope so, पण बघू आता.
एक तास थांबलेलो इथे. एक तासानंतर काही अनाऊन्समेंट नाही, काही नाही, थोडं भरपूर खोळंबलं. परत मला ऐरोलीला मला परत जावं लागलं.
पण आज ऑफिसा म्हणजे आज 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 होता अलर्ट की आज जोरदार पाऊस पडेल, ऑफिसला कालच सांगितलं असेल, मग आता टायमिंगवर निघालायच का या हवामान खात्याच्या अंदाजामुळे टायमिंग पाठीपुढे झाला?
हां, बरोबर. नाही, आपला आता काही विश्वासच नाही. चला म्हटलं आपलं भरोशाचं जे होईल ते होईल.
जे होईल ते होईल. नक्की नक्की. पुढे जर्नलिस्ट उमेश गोविलकरचा अजित मांढरे, News18 Lokmat, Thane.
पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झालेली आहे. विधानसभेमध्ये याच मुद्दा गाजूनही रस्त्यावरचे खड्डे बुजवण्याची तसदी प्रशासनानं घेतली नाहीये आणि त्यामुळे चिखलानं माखलेल्या आणि मोठमोठे खड्डे असलेल्या महामार्गावरून वाहनधारकांना कसरत करत वाहनं चालवावी लागतात. रत्नागिरी शहराच्या प्रवेशद्वाराला तर खड्ड्यांचं खरं तर जाळच पसरलं असून त्यातूनच वाट काढत शहरात प्रवेश करावा लागतोय.
वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करत वाट काढावी लागते, व्यक्त करतायत.
त्यामुळे वाहनधारक संतप्त झालेत.
पावसामुळे मुंबई गोवा महामार्गाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. माझ्या पाठीमागं पाहायला गेलं तर मी सध्या रत्नागिरीच्या प्रवेशद्वारावरती आहे आणि या प्रवेशद्वारावरतीच आहे ते मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि यातूनच वाट शोधत आहे ते वाहनधारकांना कसरत करत प्रवास करावा लागतोय. खरं तर रत्नागिरी शहराकडे हा जाणारा मार्ग आहे आणि या मार्गावरतीच अगदी या चौकामध्ये आहे ते मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. खरं तर याच मार्गावरून अनेक राजकीय नेते सुद्धा प्रवास करत असतात, मात्र त्यांच्या दृष्टिक्षेपात हे खड्डे आलेत की नाहीत अशा पद्धतीचा सवाल आहे तो वाहनधारक या ठिकाणी उपस्थित करत असतात. या ठिकाणी पाहायला गेलं तर ही जी वाहनं आहेत ती कशा पद्धतीनं या खड्ड्यातूनच वाट काढत ये जा करत असल्याचे दृश्य आहे ते आपल्याला दिसून येते. मोठ्या प्रमाणात या महामार्गाची आहे ती दुरावस्था झालेली आहे. वारंवार अनेकांनी सुद्धा या महामार्गाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. विधानसभेत सुद्धा या महामार्गाचा मुद्दा आहे तो गाजला, मात्र असं असलं तरी खड्डे बुजवण्याची तसदी आहे ते प्रशासनानं घेतलेली नाही. त्यामुळे वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करत आहे ते यातून वाट काढावी लागते. खरं तर पावसामुळे या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे या खड्ड्यांचा नेमका अंदाज आहे तो वाहनधारकांना येत नाही. त्यामुळे लहान मोठे अपघात सुद्धा या महामार्गावरती आहे ते घडलेले आहेत. वाहनांचं नुकसान सुद्धा आहे ते मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. मात्र प्रशासनानं त्याबाबत कोणतीही पुढाकार घेऊन हे खड्डे बुजवण्याची मोहीम हाती घेत नसल्याचं दृश्य आहे ते या ठिकाणी दिसून येते. त्यामुळे हे खड्डे पावसामुळे आणखीनच मोठे होताना दिसून येतात, ते बुजवले जावेत अशा पद्धतीची अपेक्षा आहे ते इथल्या सर्वसामान्य नागरिकांची आणि वाहनधारकांची आहे. मात्र एकूणच त्याकडे प्रशासनाचं साफ दुर्लक्ष असल्याचं पाहायला मिळते आणि त्यामुळे यातूनच आहे ते वाट काढत वाहनधारकांना आपली वाहनं आहे ती चालवावी लागतात आणि त्यामुळे कुठंतरी प्रशासनानं आता या गोष्टीची दखल घ्यावी आणि यातून वाहनधारकांची सुटका व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा आहे ती इथले नागरिक आणि वाहनधारक आहे ते व्यक्त करतायत. आता प्रशासन या सगळ्या बाबीनंतर किंवा वाहनधारकांच्या या अवस्थेनंतर तरी आता जागा होणार का आणि खड्डे बुजवण्याची मोहीम हाती घेणार का हेच आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salunke, news 18 Lokmat, Ratnagiri.
Nashik Mumbai महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास खडतर झालाय. राज्याच्या विधानसभेत देखील लोकप्रतिनिधींनी महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांवरून आवाज उठवला होता. मात्र या महामार्गावर खड्डे अद्यापही जैसे थे असून नाशिकहून मुंबईला जाण्यासाठी 3 तासांऐवजी तब्बल 8 तासांचा वेळ लागत असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.
मी आता नाशिक mumbai महामार्गावरती आहे आणि नाशिक mumbai महामार्गावरती नाशिकहून मुंबईला जाण्यासाठी नेहमी 3 तासाचा वेळ लागतो. मात्र आता नाशिक mumbai महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नाशिककरांचा आणि या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा वेळ जो आहे तो तब्बल 6 ते 7 तासांवरती जाऊन पोहोचलेला आहे. त्याला कारण म्हणजे नाशिक mumbai महामार्गावरती अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहे आणि या खड्ड्यांचा परिणाम म्हणून वाहतूक जी आहे ती अशा पद्धतीने ठिकठिकाणी धीम्या गतीने होते आणि त्यामुळे नाशिककरांचा किंवा या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास जो आहे तो धीम्या गतीने झाल्याचं पाहायला मिळतंय. केवळ नाशिकच नाही तर नाशिक mumbai महामार्गावरील ठाणे, शहापूर, कल्याण बायपास अशा वेगवेगळ्या चौकांमध्ये ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे नाशिक mumbai महामार्गावरचे खड्डे बुजवावे यासाठी आंदोलन केलं जात आहे. काही प्रवासी आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. काय त्रास होतो गाडी चालवताना?
नेहमीचा त्रास आहे या या ठिकाणी तर आहेच आहे आणि इथून तर इगतपुरीपर्यंत जायचं म्हटलं तर 1.5 ते 2 तास लागत आहे आजच्या कंडिशनला. तर हे लवकरात लवकर हे सुरळीत झालं तर सर्व नागरिकांना आपल्या फायदेशीर राहील बुवा.
आपण बघतोय नागरिकांच्या या प्रतिक्रिया आहे की या महामार्गावरून जात असताना प्रवास खडतर करावा लागतोय. नाशिकहून मुंबईला जात असताना तब्बल 360 रुपयांचा टोल नागरिकांना द्यावा लागतो. मात्र टोल भरून देखील नागरिकांना चांगले रस्ते मिळत नसल्यानं नागरिकांमधून संतापाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतंय. एक संतापाची भावना नागरिकांमध्ये आणि प्रवाशांमध्ये आहे. त्यामुळे नाशिक mumbai महामार्गावरील खड्डे लवकरात लवकर बुजवावे अशा प्रकारची मागणी जी आहे ती आता प्रवाशांकडून केली जाते. लक्ष्मण घाटोळ, News18 Lokmat, Nashik.